Anil Deshmukh यांनी स्वतःच स्वतःवर हल्ला घडवून आणला असं म्हणत माजी मंत्री डॉक्टर Parinay Phuke यांनी गंभीर आरोप केलेला आहे. फुकेंनी अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. एकूणच प्रकरण संशयास्पद असल्याचं Parinay Phuke यांनी म्हटलंय.
आज संध्याकाळी काटोल इथे झालेली जी अनिल देशमुखांच्या संदर्भातली जी घटना आहे याबद्दल मला माहिती मिळाली. माझ्याकडे या संदर्भातले अनेक फोटो आहेत आणि या फोटोमध्ये आपल्याला जर लक्षात येणार की हा जवळपास 10 किलोचा गोटा त्यांच्या काचावर पडलेला दिसतोय. Anil Deshmukh हे ड्रायव्हर सीटच्या बाजूच्या सीटवर बसलेले आहे आणि त्या सीटच्या खाली एक दगड ठेवलेला दिसतोय आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत संशयास्पद आहे. या संदर्भातला तपास पोलीस विभाग करणारच आहे, पण मी येणाऱ्या 2 दिवसानंतर निवडणूक आहे आणि म्हणून मी या माध्यमातून काटोलच्या जनतेला सतर्क करण्याकरता हा व्हिडिओ आज काढलेला आहे. हे अनिल बाबूंचं नाटक आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, आताचा नवा तपशील काय आहे? कारण Anil Deshmukh यांच्यावर हल्ला झालाय, त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत आणि राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. तिथलं वातावरण सध्याचं काय?
नक्कीच बघितलं गेलं तर काल रात्री जी आहे ही घटना घडलेली आहे आणि घटना घडल्यानंतरच लगेच जी आहे Anil Deshmukh यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर प्राथमिक उपचार जो आहे तो काटोलमध्ये करण्यात आला आणि त्यानंतर त्यांना नागपूरमध्ये मॅक्स हेल्थ केअर या रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
जी
त्यानंतर जे आहे तिथे Anil Deshmukh देखील आले होते. उपचार चालू आहे. पोलिसांकडनं कडेकोट कारवाई देखील करण्यात येत आहे. 4 अज्ञात व्यक्तींवर जे आहे हे गुन्हे दाखल, जीव घेणे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.
जी जी
त्या ठिकाणी फॉरेन्सिक टीम जी असते ती देखील दाखल झालेली आहे. चौकशी जी आहे ती जी चालू आहे त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत पक्षांकडनं आणि त्याच अनुषंगाने जर बघितलं गेलं तर हा सगळा भाग जो आहे हा चौकशीचा आहे.
जी जी जी
चौकशी झाल्यानंतर पुढे काय निष्कर्ष येणार याकडे पाहणं तितकंच गरजेचं आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.